ही चिक्की बघा कशाची आहे माहिती आहे का तुम्हाला? अहो ही तर शेंगदाण्याची चिक्की आहे, खूप छान लागते, खुसखुशीत तर एकदम लागते. तुम्हाला शिकायचं असेल तर मी आत्ता रेसिपी दाखवते. खायला तर एकदम खुसखुशीत, खाऊन तर बघा. हम्म, कसला आवाज येतो खुसखुशीत, खूप छान. नमस्कार, कमल किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शेंगदाण्याची चिक्की करून दाखवत आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य: पाऊण कप शेंगदाण्याचा कूट, पाऊण कप साखर, दोन चमचे साजूक तूप आणि सजावटीसाठी ड्रायफ्रूट. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आपण आता गॅस पेटवूयात. नंतर त्याच्यात दोन चमचे साजूक तूप घालूयात. हे तूप पूर्ण वितळले की त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर हे पाऊण वाटी साखर आपण त्यामध्ये घालू. ओके, आता आपण सतत हलवत राहू. आता आपण ही साखर सतत हलवत राहणार आहोत आणि एक पाच मिनिटानंतर ती पूर्ण वितळली त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तर अशीच पाच मिनटं हलवत राहायची. गॅस मिडियम ठेवायचा, जास्त मोठा नाही आणि जास्त कमी पण नाही. पटपट पटपट हलवत राहायचं, कारण त्याच्यात पाणी नसतं, त्यामुळे ती करपू शकते. ही चिक्की लहान मुलांना खूप आवडते. सगळीच लहान मुले, मोठी माणसे सगळेच आवडीने खातात. त्याच्यामुळे करायला सोपी, खायला पण सोपी. हे असं वितळत जाते. हलवत राहिलं की ते तूप गरम झाले की ते साखरेचं आणि त्याचं एकत्र हे होऊन त्याचं पाणी तयार होतं, पाक तयार होतो. सतत हलवत राहायचं, कारण ते करपू शकतं.
हे बघा, आता ह्याचा पूर्ण पाक व्हायला लागलेला आहे. तर आपण थोडासा गॅस कमी करू, कारण ते कूट टाकून हलवेपर्यंत करपून जाईल, म्हणून गॅस कमी करायचा आणि हा कूट टाकून द्यायचा त्याच्यात पूर्ण. पटपट हलवत राहायचा, कारण तो करपून जायची शक्यता असते. ह्याला असा लालसर रंग येतोपर्यंत हलवत राहायचं. आता हे झालं बघा, आपलं पूर्ण झालंय. तर आपण या ताटाला थोडंसं तूप लावूयात. गॅस बंद करू आणि ताटाला तूप लावूयात आणि नंतर हे चिक्की आपण या ताटामध्ये ओतूयात. आता आपण याच्यावर ड्रायफ्रूटचे सजावट करूया. बदाम, काजू काय आपल्याला अवेलेबल असेल ते आपण सजावटीसाठी वापरू शकतो. खूप छान लागते, करून बघा. करायला सोपे आहे, खायला छान आहे आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातात. माझे नातवंड तर एवढी खूप आवडीने खातात की कायम सांगतात, आजी चिक्की कर ना गं, आजी चिक्की कर ना गं. तर मला खूप उत्साह वाटतो आणि मला करायची पण आवड आहे. त्यामुळे मी प्रथमच यूट्यूब चॅनलला दाखवत आहे. तरी आपण सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. आता ही थंड झाली की त्याच्या वड्या पाडायच्या. असं वरचीवरच हलकं हलकं थंड झाल्यावर त्या आपोआप त्याच्या वड्या पडून जातात. हे गरम आहे तोपर्यंत वरून नुसता त्याला आकार द्यायचा. आता ही अर्धा तास अशीच ठेवायची आणि नंतर थंड झाली की या वड्या आपोआप पडून जातील. मग झाली आपली चिक्की. खायला मस्त, दिसायला पण छान.